नमस्कार, श्री गुरुदेव दत्त आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत काजूची भाजी आणि त्यासाठी घेतलेले आहेत दोन मोठे कांदे, दोन टोमॅटो, एक अर्धा अर्धा कांदा घेतलेला आहे, दोन तीन मिरचीचे तुकडे, आल्याचा एक मोठा तुकडा घेतलेला आहे, पाच सहा लसूण पाकळ्या, बीट घेतलेलं आहे अर्धे, आणि यामध्ये इथे तीळ घेतलेले आहेत दोन चमचे, दोन चमचे मगज बी, दोन चमचे बडीशेप, एक वाटी काजू. हे पदार्थ सर्व आपण भाजून घेऊन मिक्सरला बारीक करणार आहोत. तर सर्व सर्वप्रथम आपण तीळ, मगजबी आणि बडीशेप भाजणार आहोत. अशा प्रकारे सर्व सुकामेवा भाजून घ्यायचा आहे आधी, त्यानंतर कांदा आणि टोमॅटो भाजायचा आहे. आता इथे कांदा आणि लसूण, कांदा, टोमॅटो आणि बीट हे भाजून घेतलेलं आहे आणि इथं हा सुकामेवा सुद्धा भाजून घेतलेला आहे. आणि इथे लसूण, मिरची आणि आले आणि यामध्येच आपण कांदा आणि टोमॅटो मिक्सरला लावून घेणार आहोत. थोडंसं थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. आता इथे आपण कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घातलेला आहे आणि यामध्ये आपण घालणार आहोत मध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, त्यानंतर घालणार आहोत एक चमचा विकतचं लाल तिखट, त्यामुळे कलर येतो आणि कलर कलर ऑलरेडी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि एक चमचा विकतचं लाल तिखट घातलेलं आहे आणि एक चमचा घरचं लाल तिखट, गरम मसाला. आता एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. आता इथे बघा कांदा, टोमॅटो आणि बीट हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे आणि याचा कलर किती खूप छान लाल भडक असा आलेला आहे. बीटामुळे याचा कलर खूप छान येतो. आता हे ही ग्रेव्ही आपण यामध्ये घालणार आहे.
आता इथे सुकामेवा म्हणजे तीळ, मगजबी आणि बडीशेप बारीक करून घेतलेले आहे, ती सुद्धा यामध्ये आपण घालणार आहोत. यामध्ये आपण बारीक केलेला सुकामेवा घालून घेतलेला आहे दोन चमचे एवढा. त्यानंतर इथे काजू तेलामधून काढून घेतलेले आहेत. थोडंसं ब्राऊन कलरचे काजू आपण तेलामध्ये परतलेले आहेत आणि हे काजू आपण यामध्ये घालणार आहोत. अर्धा चमचा एवढं मीठ घातलेलं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ हवं तेवढं घालायचं आहे. आणि यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. पाहू शकता तुम्ही या भाजीचा कलर किती लाल आलेला आहे. आता हे थोडंसं शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवते भाजी तयार होते. यामध्ये एक चमचा लोणी घालायची आहे आणि आता ही भाजी भाजीवरती झाकण लावून शिजण्यासाठी ठेवायचे. आता इथे मस्तपैकी अशी भाजी तयार झालेली आहे काजूची. खूप छान कलर आलेला आहे याचा, लाल असा. साध्या आणि सोप्या पद्धतीने काजूची भाजी कशी करायची मी तुम्हाला दाखवली. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.